हॅलो, वळव की गाडी, चल थांबव, फोन ठेव, वळव तू गाडी वळव, तुला तुला बघत मी, चल आलाय तसा चल माघारी. तुमचा योग, चल तू. एक्क्याऐंशी चाळीस घाबरवाय घेऊन पळवणार तो. काय रे देवा, लय लांब आहे बाबा भैया, आणि तू एवढा लांब न्यायला आलायस आम्हाला. चला शेख वस्ती आहे ना? काय रे बाबा, लय लांब आहे अंतर आम्हाला. ते काल सकाळी आलता त्या मावशीचा, कुठं आहे ते? कुणीकडे आहे सर? ते दिसलं काय? कुठं आहेत? चौका चौकात जा श्रद्धा. भैया इकडे जा हळूहळू.
माणसं कुठे घाबरायला लागले.
का ग बाई असं तिकडे जातो पलीकडे बाळा. कॅमेरामॅन जवळ या, खेळून दे, खेळून दे, हल नका कोण, हाय असं राहा.
ओ कॅमेरामॅन.
हा हो,
कॅमेरामॅन थांब श्रद्धा, पहिला जाऊन द्या, दुसरा पण जाऊन दे, धर तिथं या. तू त्याच्यावर, तो तो तुझा, हा माझा. हम्म तो धर, हा तो माझा तुझ्याकडे येतोय, हा माझा. आम्ही काय बँजो पार्टीत आहे ताई?
<laughs> ते बघा, ते घाबरायला लागलेत बघा, तिकडं घाबरायला लागलेत.
हा
<laughs>
तुम्ही भ्या वाटायला तर हे मुलीने कसं धरले दोन दिदी, तुम्हाला मी सांगायला होतोय धामण साप आहेत, भिवू नका. हा
का तुम्हाला पोतं देऊ काय?
आणले आणले त्यांची पाक घालू काय.
एक मिनिट हा मॅडम.
मित्रांनो, शेख वस्ती येते ना भैया ये?
हो शेख वस्ती आ, पायर में आया.
ब- लय लांब आहे बाबांनो हे आम्हाला अंतर. जत तालुका येतोय ना हे? तुमच्यापासून जत किती आहे? आणि आणा पाच सहा कापड.
नाही, बस बस तेवढं.
नाही, आणा टापरून ताई.
बस इथं अभि भारी मग इधर का- कुठे भेटेल इथं?
नाही नाही, हे चालत नाही, बाहेरतलं लागते.
<laughs>
अरे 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 अरे, तसं काय करू नकोस आता.
ताई, तो तुमचा मोठा गैरसमज आहे. त्याचं त्या कापडाचा काय प्रश्न आहे? हे धामण साप आहेत बिनविषारी, तुमचं गैरसमजूत आहे. ते तुम्हालाही साप काही करत नाहीत दीदी.
पण भेटले.
हे धामण साप आहे, तुम्हाला फक्त भीती आहे किंवा जुळे साप तुम्ही बघितल्यावर भ्यायला.
आता तिने सेफ्टीने धरले ना बाई, जामच येऊन शिने पटाकणारे हे तुझं आणि हे माझं म्हणून तुम्ही मुलीला धरायला लावला.
मग मग आता काय भ्याय, तुम्ही पण धरणार.
त्याच्या पायात येते, त्याला भीती वाटत नाही.
श्रद्धा दे त्या मावशीच्या हातात एक.
काढणार रे बाबा, नो फोटो काढ.
त्या मॅडमनी फोन केला सकाळी आहेत, मी सांगितलं तर धामण साप आहेत आणि हे चावले तर लाखदा चावले तर तुम्हाला काय होत नाही दीदी.
पण भीती निर्माण हो.
काय भीती आहे मला सांगा. जनावर याच्यापेक्षा मामा मोठे आहेत भाई, बरोबर आहे. हे बिनविषारी सर्प आहेत आणि हे जोपर्यंत इथं आहेत तोपर्यंत उंदरं होत नाहीत.
नाही, बरोबर आहे, पण मी इथं एकटीच असते, मलाच कायम दिसतोय हा.
हा कायम दिसतोय पण हा छान आहे, मजा आहे ना. किती अजून अंधश्रद्धा आहेत बघ, अजून अंधश्रद्धा किती आहेत बघ दीदी.
नवीनच आणलं.
त्याचा त्याचा काय प्रश्न येत नाही, तुमचा गैरसमजूत आहे.
नको चिपका घेऊ ना.
हा ठीक आहे, ना पॅक करूया. आणि पाहिजेल असेल
एक ठिका लेको.
मॅडम, तुम्हाला पाहिजेल असेल तर दिले जातील. आम्ही एवढं आई राहून देईल. छान आहेत साप, सुंदर आहेत, टिपिरे आहेत टिपिरे आहेत.
होय, सुंदर साप नकोय आम्हाला.
नको रे बाबा, माझ्या भावाने नंबर दिला तुमचा.
<laughs> हे सोन्याच्या किमतीचे साप आहेत, हे खरे मित्र आहेत लोकांचे. आता उंदरं होणार ना इथं बाई भरपूर, बरोबर ना?
हम्म.
तुम्हाला भीती वाटली, मुलगीन धरल्यावर तुमची भीती कमी आली का नाही? होय मॅडम, हो मॅडम, पुरगीन धरल्यावर तुमची भीती कमी आली ना?
आता भीती निर्माण कमी झाली की हो.
झाली ना कमी? मग असून देल का? तुम्ही धरा एक.
कसं ग बाई भीती वाटत नाही?
धरा धरा धरा.
पकडे की करता हो.
होय, मग आता वाटत नाही का?
आता माहिती ना मला.
घेतलं.
कुठं तिडा मारताय मामा? ते दे मामाकडे तिडा. कुठं मारताय? कशाला तिडा मारताय मामा? कसं तिडा मारताय ते दे बघू श्रद्धा.
ती मुलगी आता क-
आजोबा ते या पुरगी पैसे श्रद्धा त्या आजोबाकडे दे साप.
काय लावतो ना वाय बिर्या का?
अगं ए सापा रे
तिडा मारताय का बघा ना.
लावतो का?
हा बघा, आम्ही दोन साप धरले येऊन तेवढ्या कवटे मंकाळहून. तिथले साप संपले का? आणि साप आहे तिथं.
हाय तो.
तुमची भीती दूर झाली पाहिजे, तुमची भीती दूर झाली पाहिजे.
आता ह्या मुलीनं धरलंय काय त्याला?
ते मामा अजूनही म्हणतंय की तिडा मारतय. मामा तेवढी ताकद आहे का त्या शेपटात? श्रद्धा दाऊ का त्या मामाला? इकडे मामा तेवढी आहे का बघा ही ताकद. अहो पण ह्याच्यात ह्याच्यात हे धरा, इथं धरून बघा की इथं एवढा ताकद आहे का बघा ना.
आपल्या घरात गेले मी मारली.
बघा तर की गाय मसराला मारतय म्हणतात. धर
आमच्या घरात शिरले एक, मी मारल्या घरात.
मारली सा घरात, तुम्हाला कळत नव्हतं म्हणून मारली सा.
हा मारली.
मारण्यासारखे आहेत काही गरीब साप आहेत. तुम्ही धरा, तुम्हाला चावले तर माझी इस्टेट नावावर करतो.
असतोय हो.
तुमच्या सोबतीला राहत होते, सुंदर साप होते.
सुंदर होते गे पण भीती
हा.
हे मळ्याच्या मालकीनच होते हो.
वाटते ना.
हा. मळ्याचे रखवाले होते, सिक्युरिटी आहेत.
ह्यांना विचारा, माझ्या भावाला पण तिथं दिसलेलं.
हा आजोबा ते ठीक धरा. आजोबा म्हणतोय शेपटाला पिळा मारतय.
कल खेळतो तीच तो कल ते डाव भाभीन ध्यानात कल
ते आता कुठे नेऊन सोडणार?
हा हे सगळे सुरक्षित पकडून मानवी जंगलात सोडले जाते साप लोकांच्या भीतीपोटी.
गाऊला पाळलं काय.
तुम्हाला लक्षात आलं कशापोटी साप धरावे लागले हे? यांच्या भीतीपोटी. हे साप यांना चांगले आहेत, यांना काहीही धोका नाही.
मालकीनच
मला सांगितलं एका माणसानं असंच तुमच्यासारखं,
ते ठिकादार भैया हा
जरा उघडा घे.
पण मलाच दिसतोय ह्या सारखं.
अरे तोंड उघडा घे.
तुम्हालाच दिसतोय.
हा
अजून आता पकडायला लागले तुमच्या प्रेमापोटी, काय करायचं?
थांब थांब, फेकून जातो सोना. नको सोना छोड, उन हो पुन्हा मूच करते छोडता संग जाऊ.
आजोबाला द्याव दे ठीक का
हा भूतासारखं अबू दादा नाही डरता ना आग ह्या गई
त्याला
ठीक है. उन देखीच आहे पकड़ने वाला कैसे बुलाते.
नाही दोन्ही एक सर काय बाई.
पापा लाल गो मैं झांगू गो इसमती बोले
हा तुम्ही हे नेऊन काय करणार हा?
जंगलात.
पाणी चालू होता वाटत सोडणार.
जंगलात सोडणार हा?
आम्ही प्राणी मित्र आहे.
इकडे जवळ सोडू नका.
नाही नाही सोडत मॅडम, अजिबात नाही.
काका
पण असं समजू नका दुसरे साप आले की विजूभाऊन सोडलेत.
काका तुम्ही आहे ना तुमच्या इकडे फॉरेस्ट मध्ये सोडा.
ठीक आहे, आमच्या फॉरेस्टमध्ये नेऊन सोडतो. जत तालुक्यातले पकडून कवठेमहांकाळ तालुक्यात सोडतो. पण तुम्ही या सापाला भ्यायचं कमी व्हा. ते कापडं पिपडं टाकताय त्याचा आणि त्याचा संबंध नाही.
हा इथली लोक बोलतात बाया, ही करा ती करा, धरू नये, चांगलं नाही, असं तसं.
काय बोलत्यात? कापड टाका.
आम्हाला रोज दिसतो, चार वर्ष झालं.
आजोबा ती घालला का हो तेवढं?
गयात गयात हो ना.
बापरे शनो आमचं पोर अरे हमारे ह्यान तर लय घट्ट आहे.
दोन आहे, दोन एक ठिकम आहे.
जामीनच आहे.
एकातच घालू.
हा घाल ना आता, डबल ठिक्क कशाला?
दोन असू दे.
दोन्ही सेम आहे, सेम.
आमचं पोरग किती घट्ट आहे आमच्यापेक्षा हो.
का हो? आमची पोरगी किती घट्ट आहे.
तुमचं पोरगी पण
हाय नाही नादभरी.
कशानं पुन्हा पैसे देते
मावशी ओ ताई, असे साप दिसले धामण आहेत, हे चावले तुम्हाला काहीही धोका नाही आहे.
माहित आहे हो.
आणि हे साप इथं असतील तर विषारी साप वाढत नाहीत, बरोबर आहे ना?
बरोबर आहे की लोक म्हणतात की की ह्याला पिल्ली आल्यावर आणि वाढते.
हे वाढून देल, चालतेत. विषारी साप वाढत नाहीत हे साप असल्यावर.
होय.
हा, म्हणून हे साप फायद्याचे आहेत.
विषारी साप हो खातय का तू नानी?
हा, आणि या सापापासून तुम्हाला काडी मात्र धोका नाही. विषारी
ही मल्लगी मालकीन.
तो क्या अभी तुम लोग क्या करने हाँ लाने का है ना?
हाँ, मालकी नहीं को बोली हमना.
जग गाड़ी राणा.
जंगलात सोडायचं.
बोली हमार माँ, हमारी माँ ऐसा हुई ना वैसे.
कोणतं गाव आहे हे?
हे रो- नाही नाही, हात कोसारी,
कुंभारी ही कोसारी हद्दीत आला तुम्ही.
कुंभारी गाव.
वायपळकर वस्ती.
अं, धाम खाली बांधा. जुळे धामण साप होते आणि शक्यतो दोन जुळे साप सापडत नाहीत.
वैसे बोली ना, ऐसा फेक ऐसा तो फिर से
अं, तरी पण यांचं सकाळपासून कॉल येत होता की आहेत, या या या, त्यासाठी आलेलो होतं.
इतना कोई बोला क्या आए आदमी.
नशीब ते मैदानामध्ये होते, नाहीतर इथं दगड वगैरे वारूळ वगैरे होते, तिथं नाही गेले म्हणून सापडले, मैदानमध्ये होते म्हणून.
हाँ, उससे बन.
आणि हे धामण दोन्ही पण धामण बिनविषारी साप आहेत हे. अं, असे साप मानवी वस्तीत येत असतात, त्यामुळे कोणी पण भ्यायची गरज नाही, कारण हे साप अं, दिसायला फक्त मोठे आहेत. अं, चावल्यानंतर काही सुद्धा होत नाही माणसाला, काही होत नाही कुणालाच, म्हणजे गाईला म्हशीला कुणालाच काही होत नाही. फक्त आपल्याला ती एवढे मोठे बघूनच भीती वाटते की मोठे आहेत, त्यामुळे भीतात लोक. आणि यांचं पण तसंच झालं. यांना सांगितलं की धामण आहेत, विषारी नाही, तरी पण या बोलले, पकडून घेऊन जावा. आणि हे कुंभारी येते, जत तालुका येतोय. बऱ्याच लांब येऊन आम्ही हे दोन धामण साप अ, वाचवलेले आहेत.
वायपळकर वस्ती म्हणून सांगा.
नाही, एक तू पकडलायस, एक मी पकडलाय.
हा, ते व्हिडिओ दिसतंय.
मग कुणी पकडलाय एक?
एक भाऊ ना, एक दीदी ना.
हा, एक बानन एक पुरगीन.
हा, पप्पा
आणि
आणि हे दोन्ही साप येऊन एवढ्या लांब वाचवले यांच्या भीतीपोटी.
आणि मुलगी. आम्ही तर पप्पा आणि मुलगीच राहतो.
आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
फोन केलता त्या मॅडमचं नाव काय?
आयुष्या सलीम शेख.
आयशा सलीम शेख यांचा फोन आहे.
शेख.
वायपळकर वस्ती.
वायपळकर वस्तीमध्ये व्यवस्थित रेस्क्यू केलेले आहेत आणि प्रमुख कारण की या सापांची भीती दूर करणं आणि साप वाचवणं हे कार्य आहे. मित्रांनो, कोणी अशा सापांना मारू नका.
ओ, हे कसं बांधलंय साप?
साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.